कोणाशी तरी बोलत जा. मनाचा ताण हलका करणारा संजीवनी मंत्र. आजच्या धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या युगात प्रत्येकजण धावत आहे. आपण आपल्या कामात, करिअरमध्ये, सोशल मीडियावर इतके व्यस्त झालो आहोत की अनेकदा आपल्याला स्वतःच्या मनाकडे लक्ष द्यायलाही वेळ मिळत नाही. कामाचा ताण, नातेसंबंधातील गुंता किंवा अपेक्षेचे ओझे या सगळ्यांमुळे मन हळूहळू जड होत जाते. अशा वेळी सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे कोणाशी तरी बोलत जा. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. शेजारी पाजारी संबंध घट्ट होते. त्यामुळे मनातले बोलण्यासाठी अनेक लोक सहज उपलब्ध असायचे. आजच्या आधुनिक आणि कनेक्टेड जगात जिथं सगळं जग जवळ आलं आहे, तिथं माणूस न कळतपणे जास्त एकटा पडत चालला आहे. मनात कितीही वादळ असले तरी समाजात आपल्याला खंबीर दिसायचे असते. त्यामुळे आपण आपल्या भावना आतल्या आत दाबून ठेवतो. लोक माझ्या भावनांची खिल्ली उडवतील की काय, किंवा मला कमजोर समजतील या भीतीने आपण बोलायचे टाळतो. स्मार्टफोनमध्ये डोके खुपसून राहिल्याने समोरच्या व्यक्तीशी खरा आणि अर्थपूर्ण संवाद साधणे कमी झाले आहे. या मौनामुळे मनातील नकारात्मक विचार, भीती आणि ताण एका वेळी इतका वाढतो की त्याचे रूपांतर मानसिक आरोग्याच्या गंभीर समस्यांमध्ये होऊ शकते. बोलणे ही केवळ एक क्रिया नाही, तर ती एक प्रकारची मानसिक चिकित्सा आहे. मनात साठलेल्या भावना जेव्हा बाहेर पडतात तेव्हा शरीरावरचा आणि मनाचा ताण आपोआप हलका होतो. बोलणे म्हणजे मनातील कचरा बाहेर फेकण्यासारखा आहे. जेव्हा आपण आपली समस्या दुसऱ्याला सांगतो तेव्हा ती आपल्या समोरही अधिक स्पष्ट होते. अनेकदा बोलतानाच आपल्याला समस्येचे उत्तर सापडते. बोलण्यामुळे समोरची व्यक्ती आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देऊ शकते, ज्याचा आपण विचारही केलेला नसेल. आपले ऐकणारे कोणीतरी आहे ही भावना खूप दिलासादायक असते. यामुळे एकटेपणाची भावना दूर होते आणि आपल्याला सुरक्षित वाटते. बोलण्यासाठी नेहमी समुपदेशकाची गरज नसते. ती व्यक्ती तुमच्या जवळचे कोणीतरी असू शकते, जो तुमच्यावर टीका न करता फक्त तुम्हाला ऐकून घेईल. आई वडील, जोडीदार किंवा भावंड ज्यांच्याशी तुमचे भावनिक नाते आहे, जिथे अनेक लोक एकत्र येऊन आपल्या समस्यांवर मन मोकळे संवाद साधतात. लक्षात ठेवा, मनातले बोलणे हे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी तितकेच महत्वाचे आहे जितका चांगला आहार आणि व्यायाम. आपल्या समस्यांना मनात कोंडून ठेवू नका, मन मोकळे करा, कोणाशी तरी बोलत जा.